सोनटके साहेब, ध्वनीच्या आवाजामध्ये इतके सुंदर प्रस्तावना केल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. कारण की बाबानं भगवत प्राप्ती केलीच नसती तर आम्हा सेवकांना हा मानव धर्म कळला नसता. खरोखरच बाबाच्या तत्वशब्द नियमाच्या चाकोलीन जरी चालला तर आपल्या केसाला का मासाला धक्का लागू शकत नाही, हे बाबाची गवाही आहे. धन्यवाद सोनटके साहेब, एकदा पुन्हा धन्यवाद. या परिसरातील बाबाची सेविका साबळेताई आपले अनुभव व्यक्त करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
आपण एकतेने भगवंताला आणि बाबाला प्रणाम करूया. भगवान बाबा जी को प्रणाम, मान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची कोजागिरी निमित्त तारणी या परिसरामध्ये कोजागिरी निमित्त चर्चा बैठक नुकतीच चालू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या बाबाला सुखादुःखात बाबाला साथ देणाऱ्या वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले आदरणीय वांढरे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे संचालक कोसरे दादा यांना माझा नमस्कार. तारणी परिसरातील मार्गदर्शक सरडे काकाजी यांना माझा नमस्कार. आदरणीय संपूर्ण मंचाला माझा नमस्कार. या गावातील मार्गदर्शक काकू सरडे काकू काकूला माझा नमस्कार. आणि इथे बसलेले सेवक भाऊ, सेविकाई, बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियम यावर आधारित चालू असते. आजच्या संचालक दादांनी मला अनुभव विचारले, तरी पण मी आपल्या अल्पबुद्धीतून सांगण्याचा प्रयत्न करते. बाबांनी आपल्याला हा मानव धर्म निर्माण करून दिला नसता तर आपल्याला हा मानव धर्माचं महत्व कळलं नसतं आणि आपण सत्य, मर्यादा, प्रेम हे का आहे म्हणून आपल्याला समजलं नसतं. आपण बी आपल्याला मानव धर्म निर्माण कळला नसता तर आपण बी आपल्या किड्यासारखे दुःखानं पीडित, कुणी दारूनं पीडित, पण सगळं आहे घरी पण हे नाही, सुख समाधानी नाही असे आपल्याला आपल्या घरादारा सर्वांच्या असताना आपल्याला मानव धर्माचा अनुभव मिळाला नसता. आणि आपण एवढे बी आपले नातेवाईक तर दूर, आपल्याला सेवकताई सेवकीनताई हेच आपले भाऊबंध आणि एका सेवकीनताईला सेवक दादाला आवाज दिला की आपल्याला सगळं काम आपलं सफल होत असते. आणि तुमच्यासारखी तुम्ही पण दुखी, मी पण, आणि आपल्याला दुःखामुळेच हा मानव धर्म निर्माण दिला. काल मी एक अनुभव ऐकला, त्या अनुभव होता की एक सेवक म्हणजे खूप दुःखानं पीडित होता. दुःखानं पीडित असल्यामुळे त्याला खूप पैसे लागले, असे लागले, तो पैशानं पूर्ण बरबाद झाला. आणि त्यांच्याकडे मग तो बिमार पडला, त्याच्याकडे पैसे नव्हते लावायला, दवाखान्यामध्ये काहीच पैसे नव्हते. आणि आता काय करायचं बा, तो मार्गाशी जुळला, मार्गाशी जुळला आणि त्यांच्या त्यांच्या सेवक दादा मार्गदर्शक काकाजी त्यांनी पाचशे दोनशे असे जे काही त्यांच्या हातामधून मदत झाली त्यांना साठ सत्तर हजार रुपये असे सेवक पूर्ण गावामधून, महालगाव परिसरातील गोष्ट आहे ही, तर त्या अजबैले काकाजींनी असे गोळा केले आणि त्या सेवक दादाला लावले आणि त्यांच्याकडे किराणा आणा आणायला सुद्धा पैसे नव्हते, किराणा आणायला नव्हते. त्या किराणा दादा किराणेवाल्याला सांगितले की जोपर्यंत हा सेवक दादा सुधरत नाही तोपर्यंत तुम्ही याला किराणा पोहोच पोहोचू द्या त्याच्या घरी आणि अनाज पण द्या आणि जे लागते ते द्या. मग तो दोन महिन्यांनी दवाखान्यात राहिला, त्याला जेवढे पैसे लागले तेवढे सेवकांनी भरून दिले आणि त्याची तो दोन महिन्यानंतर चांगला झाला. तर तो मार्गदर्शक काकाजीकडे आला, तर मी म्हणे आता म्हणे आठ दिवस घरी राहतो म्हणे आणि कामाला लागतो म्हणे आपल्या आपल्या कामाला लागल्यावर त्यांनी आपले पैसे गोळा करत गेला आणि ज्यांचे ज्यांचे कर्ज होते ते ते फेडत गेला आणि असे म्हणाला की मार्गाशी जुळलो म्हणून माझा जीव वाचला, नाहीतर मी तिकडे गेलो असतो. तर असे पण आपण म्हणतो की आपला मार्गदर्शक काकाजी आपल्याला मदत करतील, सेवक दादा करतील, पण आपण दुरुस्त झालो तर मार्गदर्शक काकाजीला सेवकाला विसरू नका. आणि असं म्हणतात की काम माझं काम झालं माझं आणि काय करू तुझं असं नका म्हणा. स्वतःच्या स्वार्थासाठी कोणी बी दिसते पण दुसऱ्याच्या स्वार्थासाठी काहीतरी करा. असे आपल्याला बाबांनी बाबांनी आपल्याला एवढे मोठे त्यांनी आपल्याजवळ स्वतःजवळ ठेवले नसते तर आपल्याला आपण बी दुःखानं कुठंतरी असे अडखळत राहिलो असतो आणि आपल्याला दुःखाची जेव्हा.
दुःख येते तेव्हाच ह्या मार्गाची जाणीव होते. आणि जेव्हा आपण पहिला दिवस येतो, जेव्हा आपल्याला पहिल्या दिवसाचं महत्व आपल्याला आठवलं पाहिजे. पहिला दिवस आपला आपला होतो कसं, आपल्याकडे सगळं राहते, घर दार पैसा धन दौलत सगळं राहते, पण आपल्या घरामध्ये सुख समाधानी नसली तर ते घर नाही आहे. त्याच्याकडे पैसा राहून बी पैसा पुरत नाही, जेवण राहून बी जेवण पुरत नाही. फक्त त्याच्यासाठी सुख समाधानी आणि सगळे तत्व शब्द नियमाने वागा आणि सुख. आपण परमेश्वराचा धावा केला तर परमेश्वर आपल्याला धावून येतो. पण परमेश्वर आपल्याला असंही नाही म्हणत का फक्त घरी राहा आणि घरी म्हणजे काम नका करू, इथं प्रपंच करून परमात्मा करा, असं असं म्हटलंय बाबांनी बी प्रपंच करून परमात्मा केलाय. तर असे सगळ्यांच्या घरी सुख समाधानी सत्य मर्यादाचे आचरण ठेवा आणि तत्व शब्द नियमाने वागा. परमेश्वर आपल्याला कुठंच कमी पडू देत नाही. मी बी अशी एक दोन वर्ष म्हणजे मी दोन हजार अठराला एकोणीसला कोरोनामध्ये मार्गाशी जुळली. मी पण अशी दोन तीन लाखाने फजीत झाली मुलासाठी, इथे तिथे खूप साऱ्या ठिकाणी गेली, पण मला पण थारा नव्हता लागला. दहा एकर सोयाबीन होती, त्या सोयाबीनचा एकही डाकरा नव्हता कापला. किती झाली ते नाही तर माहीत. मुलासाठी इकडे तिकडे भटकत राहिली, पण मुलाला कुठंच थारा नव्हता लागला. मार्गाशी जुळली तेव्हा तीन दिवसाच्या कार्यामध्ये माझे दुःख दूर केले परमेश्वराने आणि माझ्या हातातून काहीतरी चुका होत असेल, परमेश्वराने माझी दोन वर्ष कसोटी घेतली. मी न डगमगता न काही होता मी परमेश्वराचा धावा केला. तुलाच म्हटलं वाचवा लागल ना तुला, तुले का करायचं आहे तर तू कर परमेश्वरा. मी पण अशी दुःखानंच पीडित होती. मी अशी माझ्यावर परिस्थिती होती की मी तिखट टाकतो मीठ नाही टाकत, मीठ टाकत हळद नाही टाकत भाजीले, अशी माझी परिस्थिती होती. परमेश्वरानं मला खूप साथ दिला आणि असा साथ देव, माझ्या मुलाला पण सद्बुद्धी देव. आणि मी सगळं आता माझ्याकडे सगळं बरोबर आहे, सुख शांती समाधान सगळं बरोबर आहे. आणि आणि जे काही दुखलं असेल तर मी परमेश्वराचा धावा करते आणि परमेश्वर मला प्रत्येक वेळी योग देते आणि परमेश्वरा सगळं बरोबर राहू दे एवढीच इच्छा मागते. आणि का ज्या माझ्या बोलण्या चालण्यात काही चूक भूल झाली असेल तर मला भगवान बाबा हनुमानजी माफ करतील, महान त्यागी बाबा जुमदेवजी माफ करतील, आई सुद्धा माफ करतील, आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष साहेब माफ करतील. सगळ्यांना माझा नमस्कार.
धर्माची शान बाबा तुझा भवन.
या मानव धर्माची शान बाबा तुझा भावना. या मानव धर्माची शान बाबा तुझा भावना. आम्हा सेवकाचा मान बाबा तुझा भावना. आम्हा सेवकाचा मान बाबा तुझा भावना. या मानव धर्माची शान बाबा तुझा भावना. या मानव धर्माची शान बाबा तुझा भावना. रेशमाच्या धाग्याने गुंफले हो सगळ्याने.
हॅलो,
रेशमाच्या धाग्याने
असं सुंदर नृत्य छोट्या छोट्या मुलीचं नृत्य सादर होत आहे. तरी सेवकांनो टाळ्याची कंपना नको करा आणि पहा छोट्याशा मुलीची कला.
काढला सुरेख चुंबन बाणाचा, अगा बगा बाण किती लाडाचा. रेशमाच्या धाग्याने गुंफले हो सगळ्याने. रेशमाच्या धाग्याने गुंफले हो सगळ्याने. काढला सुरेख चुंबन बाणाचा.
त्याचप्रमाणे बाबाचे सेवक चिंतामण भाऊ ठाकरे मंचावर स्थान ग्रहण करतील, मी त्यांना नम्र विनंती करतो. किशोरदादा झलके अकोली हे मंचावर स्थान ग्रहण करतील, मी त्यांना नम्र विनंती करतो.
ढोल बाजे मंदिरा बाजे, ढोल बाजे.
टाळ्याला कंजूसी नको करा सेवकांनो, सेवकीनताईंनो. असं सुंदर नृत्य सादर होत आहे. शंकरजी कुल्लरकर आपल्या मंचावर स्थान ग्रहण करतील, मी त्यांना नम्र विनंती करतो. आपल्या ठाकरे दादाची मुलगी सुंदर असं नृत्य करत आहे. छोटीशी मुलगी तिच्या असं लाला चौथी गाणं नृत्य सादर पार पडत आहे.
विश्वरूप या जगताचा कल्पतरू तू आमचा. तुझ्याच मार्गी चलण्याचा हे आहे आमचा. सेवकांचं समाधान बाबा तुझा भावना. आम्हा सेवकांचं समाधान बाबा तुझा भावना. आम्हा समाधान बाबा तुझ्या भावाना.
पारडी या परिसरातील बाबाचे सेवक आमचे ठाकरे भाऊ मंचावर स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. यानंतर कुचाड या परिसरातील बाबाची सेविका खुशबूताई भेलावे आम्हा सेवकांना अनुभव व्यक्त करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
सगळे मिळून बाबाला आणि भगवंताला एक प्रेम प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज कोजागिरी निमित्त चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. तसेच सर्वांची लाडकी वाराणसी आई उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. तसेच अध्यक्ष साहेबांना नमस्कार, संचालक साहेबांना नमस्कार, सर्व सेवक सेविका बाल सेवक सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. नमस्कार जी. या मानव धर्म काढून दिला. पाच ज्या आधी जे अनेकामध्ये होते त्यांच्या घराची परिस्थिती किती कठीण राहत होती आणि ते दारूच्या व्यसनाने किती गुंतलेले होते आणि आपल्याला हा मानव धर्म सुंदर मिळाला. आज हा बाबांनी आपल्याला लावून दिला असतं आणि सगळेजण चर्चा बैठकीला गेले तर आपल्याला शाळेमध्ये शिकायला मिळते. जसे आपण शाळेत जातो तसेच त्याचप्रमाणे जर बैठकीला गेलो तर आपल्याला सर्व शिकायला मिळते आणि नाही तर काहीच येत नाही. जर आपण बैठकीला जात नाही आणि आपल्याला कुठं विचारलं आणि उभं केलं तर आपल्याला थरथर कापवा येते आणि असं वाटते की आपल्याला काय विचारलं का नाही आणि काय सांगावं का नाही, असं एकदम वेगळंच वाटते. आज कोजागिरी निमित्त चर्चा बैठक आहे तर बाबांना कोजागिरीच्या निमित्त तर सगळ्यांनाच माहित आहे की बाबांनी बाजीराव माठेला एक म्हैस घेऊन दिलेली होती, जी म्हैस अशी वाताडलेली होती आणि अशी होती की तिला पाहताच असं कोणाला वाटत नव्हतं की ते दूध देत असेल. पण बाबावर त्या बाजीराव माठेला एवढा विश्वास होता की बाबांनी ज्या म्हशीवर हात ठेवले तेच म्हस ते बाजीराव माठेने घेतली. आपल्यासारखं कोणी राहिलं असतं तर म्हटलं असतं की नाही, हे म्हस का घ्यायची आहे, हे म्हशी तर एकदम पायथ्याबरोबरच बिमार आहे. पण त्यांना विश्वास होता म्हणून बाबांनी ज्या म्हशीला हात लावला तेच म्हस त्यांनी घेतली आणि त्या म्हशीचं असं कोणाला वाटत नव्हतं की ते दूध देत असेल म्हणून, पण ते बाबांच्या घरी त्या त्यांच्या घरी जाता बरोबर त्या म्हशीने खूप त्या म्हशीला धुतलं आणि त्या म्हशीला स्वच्छ केलं आणि बाबांनी तिच्यावर हात ठेवला तर त्या म्हशीनं कितीतरी दूध दिले. पहा, म्हणून हा भगवंताच्यावर विश्वास ठेवा आणि पहा स- बाबांना एका घरामध्ये एका बाईला बाबांनी सांगितलं होतं की त्या बाईला मुलगाच होणार आहे आणि त्याचे आयुष्य फक्त तीन महिन्याचे राहणार आहे ब- आणि तीन महिन्याचेच राहणार आहे. परंतु ह्या जगामध्ये कोणी आपले आयुष्य कोणाला देत नाही. त्या त्या घरामध्ये त्या बाईला मुलगाच झाला आणि त्या गरीब परिस्थिती असूनही त्या मुलाचे बारसे थाटामाटात करण्यात आले आणि त्या मुलाचं नाव चांगलं ठेवण्यात आला, पाळण्यात आला, सगळेच झाले आणि त्या मुलाचे आयुष्य फक्त तीन महिन्याचंच होतं खरोखर. पण कोण त्या घरामध्ये भगवंत असल्यावर त्या मुलाची खरोखर तब्येत बिघडली. आणि पहा, सगळ्या घरामध्ये त्या बाईनं म्हटलं की आमच्या घरामध्ये बाबा आहे आणि आपल्या घरामधल्या मुलगा मुलाची तब्येत कशी खराब आहे. आणि बाबाच्या घरामध्ये त्या मुला सगळ्यांना एका लाईनीमध्ये उभं केलं आणि विचारलं की कोणी या मुलाला आपलं आयुष्य देऊ शकते का? परंतु आपलं हे आयुष्य सगळ्यांना प्रिय असते, कोणी आपलं आयुष्य कोणाला देऊ शकत नाही, परंतु आई एक आहे जी आपल्या मुलाला आयुष्य देऊ शकते. आणि पहा, त्या आईने बाबाला पंधरा मिनिटाची मुदत मागितली आणि त्या मिनिटामध्ये त्या आईने आपल्या मुलाला आयुष्य दिले. आणि काही महिन्यानंतर, दोन तीन महिन्यानंतर की काहीतरी मिनिटांनी त्या आईची तब्येत बिघडली आणि पहा त्या आईची त्या आणि त्या मुलाची तब्येत बरी झाली. पहा, काही दिवसांनी आई मरण पावल्या आणि तो मुलगा चांगला झाला, खेळायला लागला. म्हणूनच म्हणतात की आईची ममता खूप थोर आहे आणि महान आहे. पहा, तसेच आपण सगळे भगवंतावर विश्वास ठेवला पाहिजे, तर भगवंत आपल्याला कुठेही कमी ठेवत नाही. आणि आपण तत्वशब्द नियमाने वागलो तर आपल्याला कोणतीही गोष्टीची कमी राहत नाही. आणि बाबांनी सांगितलेच आहे की या मार्गामध्ये कितीही गरीब असला तरी तो श्रीमंत होतो, कारण तो आपल्या कर्माने. नाहीतर आजपर्यंत जे अनेकामध्ये आपण होतो तर सर्व दुखीच होतो आणि कोणाच्या घरी खायला नव्हता मिळत, प्यायला नव्हता मिळत. आणि त्यांच्या घरचे लोक जे आपण पतीला परमेश्वर मानतो आणि पहिलेचे जे दारू पित होते त्यांना परमेश्वर तर मानत नाही, परंतु आपल्या घरामध्ये जे आपण सगळं चांगलंच ठेवलं तर सगळं चांगलंच होते. पहा, मी कोजागिरी निमित्त एक गाणं म्हणत आहे. सण कोजागिरीच्या वरसानी आला, सण कोजागिरीच्या वरसानी आला, सेवक सेविकांना आनंद झाला. सण कोजागिरीच्या वरसानी आला, सेवक सेविकांना आनंद झाला. चंद्र संगे चांदण्याई लागल्या डोलायला, अहो लागल्या डोलायला, तेव्हा दुधाच्या प्रसादीला गोडवाना त्यांच्या लागला, तेव्हा दुधाच्या प्रसादीला गोडवाना त्यांचा लागला. सण कोजागिरीच्या वरसानी आला, सण कोजागिरीच्या वरसानी आला, सेवक सेविकांना आनंद झाला. चंद्र चांदण्याई लागल्या डोलायला, अहो लागल्या डोलायला. तेव्हा दुधाच्या प्रसादीला गोडवा नात्यांचा लागला. बाबा हनुमानजीला करू विनंती, बाबा जुमदेवजी आहो संगती. विनंती केली हा केलया, विनंती केली हा केलया, संग माझ्या बसायला, अहो संग माझ्या बसायला. तेव्हा दुधाच्या प्रसादीला गोडवा नात्यांचा लागला. तेव्हा दुधाच्या प्रसादीला गोडवा ना-, नात्यांचा लागला. नागपूर नियमात जगात झाली, सेवकांच्या भेटीची ही वेळ आली. नागपूर नियमात जगात झाली, सेवकांच्या भेटीची ही वेळ आली. गोळा होऊनी बैठक करुनी, गोळा होऊनी बैठक करुनी, कोजागिरी करायला, अहो कोजागिरी करायला. तेव्हा दुधाच्या प्रसादीला गोडवा नात्यांचा लागला. तेव्हा दुधाच्या प्रसादीला गोडवा नात्यांचा लागला. सण कोजागिरीचा वरसानी आला, सेवक सेविकांना आनंद झाला. चंद्रसंगे चांदण्याई लागल्या डोलायला, अहो लागल्या डोलायला. तेव्हा दुधाच्या प्रसादीला गोडवा नात्यांचा लागला. तेव्हा दुधाच्या प्रसादीला गोडवा नात्यांचा लागला. नमस्कार जी.